हॅलो, नमस्कार. Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. माझ्या मागे आज आमच्या घरी भाजीवाला आलाय, हो ना? मिरचीवाले आलेत, मिरचीवाले. त्यांच्याकडे खूप साऱ्या भाज्या आहेत. काय काय भाज्या आहेत ना? हो, रेड आणि ग्रीन मिरच्या आहेत त्यांच्याकडे, फ्लॉवर आहे, ऑरेंज पण मिरची आहे त्यांच्याकडे. अशी माझी चिनोली आज भाजीवाली झालेली आहे, भाजीवाला झालेली आहे.
नमस्कार.
हा,
मिरची आहे, मिरची, टोमॅटो आहे, गवार, कारला, वांगे. तुला काय पाहिजे?
आणि त्यामध्ये ऑरेंज, ग्रीन, रेड अशा वेगवेगळ्या कलरच्या मिरच्या आहेत त्यांच्याकडे. बटाटा, कांदा, टोमॅटो, खूप साऱ्या भाज्या घेऊन आलेत, हो ना?
वांगे म्हणले.
हा, आणि ते आता भाजी विकायला बसलेले आहेत आमच्या घरामध्ये, हो ना?
हा, हे आणलंय.
अ भाजीवाले, तुमचं नाव काय आहे? नाव काय तुमचं नाव?
ते तर
ओ भाजीवाले, नाव काय तुमचं?
बटाटा आहे.
तुमचं नाव काय? तुझं नाव काय तुझं?
नाही बटाटा आहे.
काय आहे? चिनू नाव आहे का तुमचं? होय. आणि तुम्ही एवढ्या सगळ्या भाज्या घेऊन आलेत का आमच्याकडे?
आमच्या इथे आणले.
हो का? खूप दमले का हो तुम्ही?
नाही, असे आणलाय चिरोली.
एवढ्या सगळ्या भाज्या तुम्ही घेऊन आले का?
आणले म्हणले.
मग दमले का तुम्ही आता येस तोपर्यंत आमच्या घरी?
नाही, असे आणलं मी आम्ही.
हो का? Thank you. तर असा छान असा मस्त चिनूचा मेकअप आणि थोडंसं म्हटलं फोटो वगैरे काढून घेऊयात. तर असे छानपैकी फोटो आणि छानपैकी असे ड्रेपरी त्याची कशी केलेली आहे तो व्हिडिओ पूर्ण मी पुढे शेअर केलेला आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बाजू घ्या, बाजू घ्या, बाजू घ्या.
भाजी आणली आहे? होय. ओ, उतरवायला मदत करू का? ओ बापरे, दमले का काय?
बापरे, काय
कारले आणले होय तुम्ही? कसे आहेत कारले?
इथं
किती रुपयाला देणार?
पाच शंभर आहे.
बापरे, शंभर! एवढे महाग आहेत कारले?
हा, असे मी आम्ही देतो अशी टोमॅटो एक
टोमॅटो किती रुपयाला?
शंभर आहे.
टोमॅटो पण शंभर? बापरे, आम्हाला परवडणार नाही हो एवढं महागातल्या भाज्या.
मिरची भाजी
हा, मिरची कशी देणार?
शंभर आहे.
मिरची पण शंभर आहे का? सगळंच शंभर रुपये आहे का तुमच्याकडे?
काय कुठे गेला?
कसलं ताट ओ? अहो ऐका ना, ते दहा वीस रुपयाला काय आहे का तुमच्याकडे?
हा
काय आहे? काय दहा रुपयाला काय आहे? वांगे आहेत का?
हा वांगे ते शंभर आहे.
किती देणार? शंभरच का?
हा हा देतो.
दहा रुपयाला द्या की. देता का दहा रुपयाला?
हा
ओ, तुम्ही भाजी लावताय का?
हा
बरं बरं, घ्या लावून. मग तुमचं लावून झालं की देणार आहे का तुम्ही आम्हाला?
हा शंभर दिले.
शंभरलाच देणार का? कमी करा की थोडेसे.
कमी करू?
हो, करा ना थोडे.
हा
थोडे कमी करा की थोडे.
कुठले
किती कमी करताय?
गेलं
किती कमी करणार तुम्ही?
कुठले?
अहो ऐका ना, तुम्ही किती कमी करणार भाजीवाले?
सगळे कामे करीन टोमॅटो.
सगळे कमी करणार आहे का तुम्ही?
हा
अरे वा, thank you.
कट्टा
दमले का? बाप रे, खूपच दमले. खूपच. किती काम करावं लागतं ना, हो ना?
हा आता देऊ
हां हां, द्या ना मला. पण तुम्ही कमी करणार का पैसे?
नाही कमी करलं असं
ओ, कमी करा ना थोडेसे.
पुढे असं
हां, थोडे कमी करा ना.
डोळा कमी
कमी नाही दिसत का?
नाही दिसलं
अहो द्या की थोडं कमी करून. शंभर रुपये खूप महाग म्हणताय तुम्ही.
नाही दिसलंच.
ओ द्या ना प्लीज.
पैसे देऊ?
पैसे देता का? तुम्हीच देणार का पैसे पण?
चिरलोला पैसे दे.
मी पैसे देऊ का?
हा
बरं मला सांगा, तुम्ही बटाटा किती रुपयाला देणार आहे?
शंभर आहे.
ओ शंभर कुठे, खूप महाग आहे बटाटा. बाहेर शंभर रुपये नाही, शंभरला चार किलो बटाटा मिळतो.
आणि शंभर यायची देऊ.
मग क- कोथिंबीर किती रुपयाला देणार तुम्ही?
शंभर लिहिले शंभर
शंभरलाच देणार का कोथिंबीर पण?
पैसे दे.
नको बाबा, आम्हाला खूप महाग आहे, तुम्ही खूप महाग देताय.
दे ना पैसे दे ना.
हां, हे घ्या. परत दिले का उरलेले? Thank you.
हा
काय झालं? तुमची टोपी आपण थोडीशी सरळ करूयात का?
नाही.
अशी थोडीशी ठेवा ना, अशी छान दिसते तुम्हाला, मस्त दिसताय. ओ भाजीवाले, द्या ना आम्हाला भाजी, तुम्ही पैसे घेतलेत आमच्याकडून. बापरे, खूपच दमलेत वाटतं भाजीवाले. ओ आम्हाला मिरची नको, आमच्याकडे आहे मिरची, आम्हाला बटाटा पाहिजे.
कितीला?
अं, वीस रुपयाला पाहिजे.
विसरता भाजी?
हां, एकच
हं.
एकच फक्त वीस रुपयाला?
हं.
ओ तुम्ही खूप महाग भाज्या विकताय बाबा. काय देऊ परत का हो? राहू द्या की, पैसे दिले आम्ही ना.
आणि
पिशवी आणू का पहिली?
अपेशो
हो आणते आणते, आणली आम्ही पिशवी.
शंभर भाजी.
हो द्या आता, तुम्ही काही कमीच नाही करत, मग काय करणार. थोडीशीच द्या, एवढी नका देऊ, थोडीच द्या.
हा एवढे.
आम्हाला बटाटा पाहिजे, पण बटाटा पाहिजे आम्हाला.
हा.
ओ thank you.
आणि थांब.
अजून देताय का? अहो मग संपतील तुमचे बटाटे सगळे दिल्यावर.
अजून ते.
अहो कांदा पण देताय का त्यातच? बरं बरं, thank you.
थांब, अजून आहे ना.
<laughs> ओ बास झालं.
अजून आहे ना.
अहो बास. ओ चिनू भाजीवाले, चिनुली भाजीवाले, बास झालं.
आवाज. अजून देते ना.
अहो बास बास.
देते ना.
अहो thank you.
देते ना.
भाजीवाले चिडले आता. <laughs>
भाजी नाही चिरले.
नाही चिडले का? ओ नको मिरची नको, नकोय आम्हाला.
भाजी ना. काय दिसली तू?
आम्हाला बास झाली तेवढीच भाजी.
अरे कुठलं भाजी ना?
अहो पण आम्हाला बास तेवढीच भाजी पाहिजे होती, आम्हाला बास झाली.
अरे कुठलं पाण्याच्या?
अहो पण नकोय आम्हाला भाजी.
अरे कसलं कुठलं भाजी ना?
अहो पण आम्हाला नकोय भाजी.
अरे शंभर.
अहो चला, काय तुम्ही, नकोय आम्हाला.
अरे कुठं
तर छानपैकी असा गोड गोड क्यूट क्यूट असा भाजीवाला बनवण्यासाठी मी चिनुल्याला काय केलं, आधी तर त्याची परमिशन घेतली की बाबा तू होणार का तयार, तर म्हणे हो मम्मा मला कर म्हणून मी तयार होतो. त्याला खूप मज्जा वाटत होती. त्यानंतर मग घेतली एक ओढणी आणि त्याचं त्याला धोतर मी नेसवत होते. धोतर नेसवताना थोडीशी गडबड झाली, पटकन मला काही लक्षात आलं नाही की त्याला कसं धोतर मला नेसवणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यानंतर थोडं लक्षात आल्यानंतर परत मग ते धोतर मी व्यवस्थित असं करून घेतलं आणि छानपैकी त्याला धोतर नेसवून घेतलं.
धोतर नेसवल्यानंतर साहेब मस्त असे बसले थोडा वेळ खाली. आता ह्या सगळ्या गोष्टी आयत्या वेळेलाच ठरल्या माझ्या, त्यामुळं आयत्या वेळेला मला जे घरात अवेलेबल होतं त्या सगळ्या गोष्टींचा मी तिथे वापर केला. त्यानंतर त्याला काळ्या गंधाने जे मी टिक्के लावत असते तर त्यानेच मी छानपैकी अशी मस्त मिशी काढून घेतली. आणि पहिल्यांदा जर चिनूसाठी काहीतरी मी असं चिनूला नटवते वेगळ्या पद्धतीने, आणि चिनू तयार राहिला आहे आणि खूप मस्त असा बसला आहे असं झालं. त्यानंतर थोडंसं ते सुकवून घेतलं, म्हटलं थोडंसं फिसकटलं तर सगळं काळं काळं होऊन जाईल. मग एक छानपैकी टिक्का वगैरे लावला, त्यानंतर एक कुंकाचा टिक्का लावला आणि टोपी घातली आणि एक छोटासा रुमाल जो असा खांद्यावर घातला. आणि त्यानंतर माझा छोटासा असा भाजीवाला बघा किती क्यूट क्यूट भाजीवाला तयार झाला आहे. त्याला खूप मज्जा वाटायला लागली. म्हटलं जा बघ तू आरशात कसा दिसतोस. त्याला इतकं भारी वाटलं ना, प्रत्येक आरशामध्ये जाऊन इतका हसत हसत बघत होता ना, त्याला कळेच ना हे काय केले, मला काहीतरी असं वेगळंच मम्माने बनवलं आहे पण हे खूप छान दिसतंय. आणि त्याला खूप हसायला यायला लागलं होतं प्रत्येक आरशामध्ये बघून, इतका हसत होता तो खूप. हे बघा कसला भारी हसतोय, खुदू खुदू हसणं चाललेलं होतं, अगदी पोट धरून हसतोय. त्याला जी मिशी काढली आहे ती मिशी नक्की काय आहे हे, ह्याच्यामुळे त्याला जास्त हसायला येत होतं आणि खूप भारी वाटलं त्याला. आणि छानपैकी आम्ही दोघांनी मस्तपैकी असे फोटो काढले, खूप मजा मस्ती अशी केली. आता म्हटलं एवढं सगळं आपण केलेलंच आहे, तर म्हटलं छानपैकी असं त्याला एक छोटासा भाजीचा स्टॉल पण करून देऊयात. मग एक ही ब्लू कलरची साडी घेतली, कारण ती दिसायला खाली छान दिसेल ना, म्हणून असं डार्क. त्याच्यानंतर मग भाज्या सगळ्या सगळ्या फ्रीजमधल्या भाज्या चिनुल्याने रिकाम्या केल्या आणि मला प्लेटमध्ये भरून आणून दिल्या. सगळं अगदी कांदे बटाटेपासून ते अगदी मिरची वगैरे काहीच सोडलं नाही आणि छानपैकी असं आम्ही फोटोशूट केलं त्याचा.